अखेर मुक्ता-सागर लग्नबंधनात अडकले आहेत. सावनीचा डाव हाणून पाडून मुक्ता-सागरने लग्नगाठ बांधून आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता मुक्ता-सागरच्या प्रेमाच्या गोष्टीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. सईच्या प्रेमाखातर दोघांनी लग्न केलं असलं तरी कालांतराने दोघांमधील जवळीक कशी वाढते, एकमेकांविषयी प्रेम कसं निर्माण होतं, या दरम्यान होणाऱ्या मजेशीर गोष्टी हे सर्व काही येत्या काळात पाहायला मिळणार आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या कालच्या भागात मुक्ता-सागरचा लग्न सोहळा पार पडला. मंगलाष्टका, सप्तपदी, कन्यादान, सूनमुख पाहणे असं सर्व काही पाहायला मिळालं. सावनीच्या रूपाने आलेला विघ्न मुक्ताच्या नाटकाने सहज दूर झालं आणि अखेर मुक्ता-सागरची लग्नगाठ बांधली. वाजत गाजत आता मुक्ताचा कोळी कुटुंबात गृहप्रवेश होणार आहे. आजच्या भागात गोखले कुटुंबाच्या रीतिरिवाजानुसार मुक्ताची पाठवणी पाहायला मिळणार आहे. तसेच दोन्ही कुटुंब एकत्र जेवताना दिसणार आहे. यावेळी गोखले कुटुंबाच्या पद्धतीने खास मेजवानी असणार आहे. मुक्ता सागरचा खास उखाणा पाहायला मिळणार आहे. परंतु या दरम्यान गोखले कुटुंबाच्या पद्धतीनुसार जावयाला गोड पदार्थ खाऊ घालायचा म्हणून मयुरेश मयुरी सागरला भरपूर बासुंदी खाऊ घालतात. सागरला दुधाची खूप ॲलर्जी असते हे कोणालाच माहीत नसतं. शेवटी सागर मयुरेश मयुरीला थांबवतो. मात्र याचा वाईट परिणाम सागरला हनीमून दरम्यान होतो. लग्नानंतर मुक्ता सागर हनीमूनला जातात. त्यावेळी जास्त प्रमाणात बासुंदी खाल्ल्यामुळे सागरला जुलाबाचा त्रास सुरू होतो, म्हणून तो वेटरला जुलाबाचं औषध आणण्यासाठी सांगतो. या दरम्यान मुक्ता खोलीत येते तेव्हा वेटर सागरच्या औषधांऐवजी कंडोम आणून देतो. यामुळे गडबडच होते. मुक्ता सागरला कंडोमविषयी विचारते, पण सागरला ते समजत नाही. तो औषधांविषयी बोलत असतो. यामुळे मुक्ताला पुन्हा एकदा सागरच्या बाबतीत गैरसमज होतो. पण आता हा गैरसमज कसा दूर होणार हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे.